Namo Buddhay, जय शिवराय आणि सगळ्यांना क्रांतिकारी Jay Bhim मित्रांनो. तर आजचा आपला व्हिडिओ कुठला असणार आहे, काय असणार आहे ते तुम्ही थंबनेल बघून ओळखलंच आहे. तर इतिहास हा पुन्हा घडणार आहे बाबासाहेबांच्या पुतळ्याने. जे जातवादी मनुवादी बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना करतात ना, तर विचार करा मित्रांनो, ह्या काळातही देखील बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना करतात. बाबासाहेबांचा पुतळा त्यांना बघवला जात नाही. तर बाबासाहेबांच्या पुतळ्याला ते लोक एवढा त्रास देत असतील तर विचार करा, बाबासाहेबांना त्या काळी किती त्रास देत असतील हे जातीवादी मनुवादी. आणि काय सांगतात बाबासाहेबांच्या पुतळ्याचा अपमान करून की हा मनोरुग्ण आहे, हा आजारी माणूस आहे, हा डोक्यामध्ये येडा आहे. ते डोक्यामध्ये येड्या माणसाला बरंच कळतं की बाबासाहेबांच्याच पुतळ्याची विटंबना करायची, बाकी कुठल्या महापुरुषांच्या पुतळ्याची किंवा कुठल्या नेत्याच्या पुतळ्याची किंवा कुठल्या नेत्याच्या बॅनरची विटंबना नाही करायची. फक्त त्याला बाबासाहेबांचाच पुतळा दिसतो त्या मनोरुग्णाला. तर हा पूर्ण इतिहास घडत आहे मित्रांनो. त्या मनुवाद्यांना त्यांच्यात एक चापट म्हणता येईल. जे मनुवादी अपमान करतात ना बाबासाहेबांच्या पुतळ्याची, त्यांना एक कानाखाली म्हणता येईल की परत एक पुतळा उभा राहत आहे आपल्या उदगीरमध्ये. 30 ऑक्टोबर सायंकाळी 5 वाजता डॉक्टर Babasaheb Ambedkar यांच्या पुतळ्याचं अनावरण म्हणजे उद्घाटन करण्यात आलेलं आहे मित्रांनो. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि तिथले आमदार यांच्या हस्ते बाबासाहेबांच्या पुतळ्याचं उद्घाटन मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आलेलं आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता किती
साठी उघडा करावा. जय भीमचा नारा पुन्हा एकदा दुमदुमू दे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
तर पाहू शकता मित्रांनो, किती उत्साहात, किती आनंदात आपल्या महामानवाचं, भारत देशातील महापुरुषाचं, ज्याला सिम्बॉल ऑफ नॉलेज, विश्वरत्न, भारतरत्न, ज्ञानाचा देवता असं अनेक नावाने भूषविले जात आहे आपल्या देशातच नव्हे तर पूर्ण जगभरात. त्या महामानवाचा परत एक पुतळा, एक नवीन इतिहास घडत आहे आपल्या महाराष्ट्रातील उदगीर या ठिकाणी. तर पाहू शकता मित्रांनो, किती जल्लोषात आनंदात बाबासाहेबांच्या पुतळ्याचं अनावरण केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर तुम्ही म्हणाल हा गाणे काय नाही, मी गाणं ऐकवत नाही यासाठी कारण त्यांनी कॉपीराईट येतं गाण्याला.
ते आवाज असा तुम्हाला ऐकवला असता, पण त्यांनी मध्येच गाणं सुरू केलं आणि त्यामुळे मी आवाज दिला आहे माझा. तर पाहू शकता किती आनंदाने, किती उत्साहाने बाबासाहेबांच्या पुतळ्याचं अनावरण केलेलं आहे मित्रांनो. परत एकदा आपल्या महाराष्ट्रामध्ये इतिहास घडलेला आहे, तोही मोठ्या जल्लोषात, मोठ्या उत्साहामध्ये. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायक आदर्श शिंदे आणि असे बरेच महाराष्ट्रातील गायक तिथे येऊन हजेरी लावलेले आहे. बाबासाहेबांच्या गाण्याच्या मोठ्या उत्साहामध्ये गाण्याचा कार्यक्रम देखील झालेला आहे. डोळ्यांनी पाहिला तो क्षण ज्यात विचारांचा पुतळा पुन्हा जिवंत झाला. तो विचारांचा पुतळा म्हणजे सिम्बॉल ऑफ नॉलेज, विश्वरत्न, भारतरत्न, क्रांतीसूर्य, बोधिसत्व असे अनेक शेकडो नावं आहेत मित्रांनो बाबासाहेबांवर. त्यांना प्रेरणादायी आणि प्रेरणा मिळावी आपल्या सर्वांना असे मोठमोठे नावं त्यांच्या नावाने घोषवलेले आहेत. त्यांना एक रिस्पेक्ट म्हणून एवढे नावं पूर्ण जगभराने त्यांना दिलेले आहेत. आणि Jay Bhim मित्रांनो, आपण Jay Bhim म्हणतो तर बऱ्याच जणांना वाटतं की हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव आहे, तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव नसून ते न्यायाची, हक्काची, क्रांतीची लढाईचं हक्काचं नाव आहे मित्रांनो Jay Bhim. Jay Bhim ह्या नावात पूर्ण संघर्ष सामावलेला आहे. फक्त एका जातीपुरतं त्या नावाला फक्त ठेवू नका Jay Bhim. आणि बाबासाहेब देखील एका जातीपुरते नाहीत, तर ते पूर्ण देशासाठी नेते आहेत. त्यांनी पूर्ण देशासाठी, पूर्ण भारत देशातील प्रत्येक जनतेसाठी काम केलेलं आहे. त्यांनी फक्त एका जातीपुरतं, एका पंथापुरतं काम केलं नाही, एका फक्त दलित बौद्ध समाजापुरतं काम केलेलं नाही. त्यांनी अखंड बहुजनासाठी, ब्राह्मणांना देखील त्यांनी अधिकार दिलेत मित्रांनो. ब्राह्मणांना, ज्या ब्राह्मणांनी बाबासाहेबांना हक्क अधिकार नाकारले, ब्राह्मणांना देखील बाबासाहेबांनी हक्क अधिकार दिलेत. बाबासाहेबांनी कुठल्याच समाजाला, कुठल्याच जातीला, कुठल्याच धर्माला वेगळं मानलं नाही. त्यांनी मानलं की हा प्रथम अंतिम भारतीय आहे, मग तो कुठलाही जाती धर्माचा व्यक्ती असो. कारण बाबासाहेबांनी स्वतःला मानले, मी प्रथमतः आणि अंतिमतः भारतीय आहे, नंतर माझी जात आली तर आली, पण मी प्रथमतः आणि अंतिमतः भारतीय आहे, मी भारतासाठी काम करेल. जर बाबासाहेबांनी ठरवलं असतं ना मी बाहेर देशात जाऊन काम करेल, तर बाबासाहेब नक्कीच अमेरिकेसारख्या देशाचे राष्ट्रपती झाले असते. अमेरिकेसारख्या देशाचे राष्ट्रपती डॉक्टर Babasaheb Ambedkar एवढे महान विद्वान होते. इंग्रजांच्या खांद्याच्या खांद्याला नाही, इंग्रजांच्या पण टॉपला होते बाबासाहेब. विचार करा ना मित्रांनो, 8 वर्षाचा अभ्यास त्यांनी 2 ते 2.5 वर्षामध्ये पूर्ण केला आहे. तर विचार करा, हा महामानव किती मोठा असेल आणि किती वैचारिक महामानव असेल.
तर मित्रांनो, मी तुम्हाला परत सांगतो की या महामानवाला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आणि जेवढे आपल्या बहुजनाचे महापुरुष आहेत त्यांना फक्त जातीपुरतं गणू नका. ते पूर्ण देशाचे, पूर्ण राष्ट्राचे, पूर्ण महाराष्ट्राचे नेते आहेत. त्यांना महाराष्ट्राचे नेते म्हणून त्यांना बघा, देशाचे नेते म्हणून त्यांना बघा, एवढंच माझं सांगणं आहे. व्हिडिओ कसा झाला नक्की कमेंटमध्ये कळवा. आवड असेल लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा. चला भेटू पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय. क्रांतिकारी, Jay Bhim, जय शिवराय, जय भारत, जय संविधान.